मित्रांनो, आपल्या भारतात एक म्हण आहे, नजर हटी दुर्घटना घटी. म्हणजेच आपण अशा देशात राहतो की जिथे सायकल, मोटरसायकल आपण 10 ते 15 मिनिटासाठी जरी लॉकला लावता ठेवली तरी ती लगेच चोरीला जाते. हे तर काहीच नाही, रस्त्यावरचे जे पुलं असतात त्याचे नटबोल्ट सुद्धा गायब होतात. आणि एखाद्या ठिकाणी जर रस्त्याचं काम चालू असेल तर तेथील खडी सुद्धा गायब होते. परंतु तुम्ही असा कधी विचार केलाय का, हे रेल्वेचे हजारो किलोमीटर लांबीचे असलेले रूळ कधी चोरीला का जात नाहीत? हे रेल्वेचे रूळ डोंगरातून, घनदाट जंगलातून, वाळवंटातून जातात. तिथे ना पोलीस असते, ना CCTV कॅमेरे आणि नाही चौकीदार. ह्या हजारो किलोच्या लोखंडाने बनलेले रूळ 24-24 तास उघड्यावर असतात, तरीही या चोरीला जात नाही. याच्या मागे काही कारणे आहेत, चला तर ते जाणून घेऊयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी विश्वराज जगताप तुमचं सहर्ष स्वागत करतो व्हीजे टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. कारण नंबर 1, जबरदस्त वजन. आपल्याला वाटतं की रेल्वेची पटरी रूळ हे फक्त लोखंडाचा तुकडा आहे, पण प्रत्यक्षात रेल्वेच्या पटऱ्या हाय कार्बन स्टीलपासून बनलेल्या असतात. भारतीय रेल्वेमध्ये वापरल्या जाणाऱ्या पटरीचा 1 मीटर वजन साधारण 60 किलो असते आणि स्टँडर्ड पॅनल सुमारे 13 मीटर लांब असतो. म्हणजेच एका तुकड्याचं वजन जवळपास 800 किलो असतं. एवढं मोठं वजन उचलण्यासाठी क्रेनची मदत लागणार आहे. एक माणूस किंवा दोन माणसं मिळून याला उचलू शकत नाहीत आणि जंगल आणि वाळवंटाच्या ठिकाणी क्रेन घेऊन जाणं हे अशक्य गोष्ट आहे. आता दुसरं कारण, आधुनिक वेल्डिंग आणि तंत्रज्ञान. पूर्वी रेल्वेच्या पटऱ्या नट बोल्टाने जोडलेल्या असायच्या, पण आज भारतीय रेल्वेमध्ये ज्या पटऱ्या आहेत त्या पटऱ्या फ्लॅश बट वेल्डिंगने जोडल्या आहेत, ज्यामुळे अनेक किलोमीटरपर्यंत पटरी एकाच लोखंडाच्या तुकड्यांपासून बनलेली आहे. जर चोरांनी कापण्याचा प्रयत्न केला तर त्याला गॅस कटरची गरज लागेल. कापताना मोठा मोठा आवाज येईल, ठिणग्या उडतील, त्यामुळे सुनसान भागात सुद्धा दुरूनच दिसले जाईल, म्हणजे चोरी करण्याआधीच पकडले जातील. तिसरं कारण, अदृश्य सुरक्षा व्यवस्था. रेल्वेच्या पटऱ्यांमधून नेहमी हलका विद्युत प्रवाह वाहत असतो, जो सिग्नल सिस्टीमशी जोडलेला असतो. जशी पटरी कापली जाते किंवा तुटते तशी सर्किट तुटते. लगेच जवळच्या स्टेशनवर रेड सिग्नल लागतो आणि अलार्म सुरू होतो. म्हणजे जसं तुम्ही रेल्वेच्या पटरी कापायला जाईल तसेच जवळच्या रेल्वे स्टेशनवर अलार्म सुरू होईल, त्यामुळे काही मिनिटातच पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचतील. चौथं कारण म्हणजे दुर्गम ठिकाण. रेल्वेच्या लाईन अनेकदा अशा ठिकाणांमधून जातात जिथे रस्ताच नसतो. तिथे मोठे ट्रक किंवा वाहने पोहोचणे कठीण असतं. 800 किलोचं लोखंड उचलून नेणं तितकंच अशक्य गोष्ट ठरेल.
पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे खर्च आणि कडक कायदे. जितकी किंमत पटरीची असते त्यापेक्षा जास्त खर्च ती काढून नेण्यात होतो. शिवाय रेल्वे मालमत्तेची चोरी हा गंभीर गुन्हा आहे आणि शिक्षा आणि दंड इतका कडक असतं की चोरी करण्याची हिंमतच होत नाही. म्हणजे चोरीपेक्षा चोरीचा माल विकणं अधिक कठीण ठरतं. म्हणूनच मित्रांनो, जी रेल्वेची पटरी आपल्याला लावारीस वाटते ती प्रत्यक्षात प्रचंड वजन, आधुनिक वेल्डिंग तंत्रज्ञान, इलेक्ट्रिक सिस्टीम आणि कडक कायद्यांमुळे पूर्णपणे सुरक्षित असते. आशा आहे की या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटलं असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन आणि मजेदार टॉपिक पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.